खानदेश पद्धतीने तयार केलेलं उडदाच्या डाळीचं घुटं, तुम्ही याला उडदाच्या डाळीची आमटीसुद्धा म्हणू शकता. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण तयार करणार आहे. आमटीसाठी मी एक वाटी साल असलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर साधी उडदाची डाळ असेल तर ती वापरावी. अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार तोंडाला चव आणणारी आमटी आपण तयार करणार आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. उडदाच्या डाळीची आमटी तयार करण्यासाठी सालांची एक वाटी उडदाची डाळ किंवा गरजेनुसार डाळ भिजत घालावी आणि त्याचसोबत आपल्याला हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि हिरवीगार ताजी कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी मिरचीचं वाटण तयार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घ्यावा. भिजवलेली उडदाची डाळ, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, जिरं, मोहरी, हळद आणि 1 चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला. आमटी तयार करण्यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहे, त्यामुळे डाळ अगदी छान मऊ शिजून जाते. गरजेनुसार तेल फोडणीसाठी गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये परतून घ्या. हिरवी मिरची आपण वाटणामध्ये वाटून घेतली आहे, त्यामुळे हिरवी मिरची नाही वापरली तरी हरकत नाही, पण तुम्हाला जर थोडी टेस्टी डाळ बनवायची असेल तर हिरव्या मिरचीचे तुकडे वापरावे. कांद्यावर पाव चमचा हळद घालून कांदा 1 ते 2 मिनिटं परतून घ्या. हिरवी मिरची कोथिंबीरचं तयार केलेलं वाटण फोडणीमध्ये परतून घ्यायचं. आमटी अधिक चवदार होण्यासाठी आपण त्यामध्ये काळा मसाला किंवा गरम मसाला वापरायचा आहे. तुमच्याकडे जर एखाद्या प्रकारचा मसाला नसेल आणि तुम्ही वाटून घेतलेल्या वाटणाची आमटी तयार केली तरी अतिशय स्वादिष्ट तयार होते. एक वाटी डाळीसाठी पाव चमचा गरम मसाल्याचा वापर मी केलेला आहे. डाळ तुम्ही भिजायला टाकली नसेल तरी डाळ स्वच्छ धुवून घ्यावी आणि डायरेक्ट तेलामध्ये परतून घ्यायची. बघा, अशा प्रकारे तेलामध्ये भिजवून घेतलेली डाळ आपण एकत्र करून घेतली आहे. भिजवून घेतलेली डाळ 5 ते 7 मिनिट फोडणीमध्ये परतून घ्यायची. डाळीला छान तेल सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी वापरावं आणि कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्याव्या. डाळ आपण कुकरला शिजवून घेणार आहे, त्यामुळे पाण्याचा वापर अगदी जास्त प्रमाणामध्ये न करताना गरजेनुसार करावा. डाळ ज्या वेळेस तयार होते त्यावेळेस आपण त्यामध्ये पाणी गरम करून टाकू शकतो आणि पुन्हा डाळीला उकळी देऊन घ्यायची. कुकर बंद करून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजवून घ्यायची. कुकर गार झालेला आहे. डाळ बघा छान तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होणारी उडदाच्या डाळीची आमटी तयार आहे. आमटी तयार झाल्यानंतर उडदाची डाळ तुम्हाला घोटायची असेल तर तुम्ही रवीच्या सहाय्याने डाळ घोटून घ्या किंवा अशाच प्रकारे खाल्ली तरी डाळ चविष्ट लागते. अशा प्रकारे तयार केलेली उडदाच्या डाळीची आमटी भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते.
चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झटपट तयार होणारी साधी सोपी उडदाच्या डाळीची आमटी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.